गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्हिडिओला सुरुवात उंबरठा पूजनने होत आहे. उंबरठ्याला छान प्रकारे मी हळदीचं लेपन करून घेतलेले आहे आणि उंबरठ्याची पूजा करून घेणार आहे मी. उंबरठ्याची पूजा करत असताना नामस्मरण करत राहावे. नामस्मरण करत असताना लक्ष्मी आगमनाय अलक्ष्मी नाशताय हा मंत्र म्हणायचा. जर मंत्र कोणाला जमत नसेल तर साधा सिंपल ओम लक्ष्मी नमः असा म्हणलं तरी चालेल. उंबरठ्याची पूजा होत आहे माझी. उजव्या साईडला मी पाण्याने भरलेला तांब्या ठेवलेला आहे आणि इकडल्या साईडला दिवा लावून घेणार आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 6:30. शाळेचे डबे वगैरे बनवून झालेले होते. आता सगळे निघणार होते. मुलगा शाळेला जाणार होता, मुलीची शाळा अजून उघडलेली नाही. झाली माझी उंबरठ्याची पूजा. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. जर तुम्हाला कोणाला जमत नसेल उंबरठ्याची पूजा तर कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच उंबरठ्याची पूजा कशी करतात सविस्तर माहिती देईन. आता आलेली आहे मी किचनमध्ये. एक छोटीशी रांगोळ काढून घेतलेली आहे, कारण ह्या रांगोळीवर मला अन्नपूर्णेची पूजा करायची होती. कारण अन्नपूर्णा माता ही आपल्या किचनच्या ओठ्याच्या बाजूलाच विशेष दिवशी पूजा करायची असते. सगळ्यांच्याच घरी ही अन्नपूर्णा असते, कारण आज वटपौर्णिमा होती, त्यामुळे मी अन्नपूर्णे मातेची इथे पूजा केली. रोज रोज नाही करत, कधीतरी विशेष दिवशी करत असते ओट्यावर पूजा. छान प्रकारे मी पूजा करून घेतलेली आहे. आता मी शेगडीची आणि ह्या शेगडीच्या वर जी भिंत आहे तिथं मी स्वास्तिक काढून घेऊन तिथं पण पूजा करणार आहे, कारण स्वास्तिक हे शुभचिन्ह मानलं जातलं. कोणतीही आपण पूजा करत असताना, सेवा करत असताना स्वास्तिक हे काढत असतो. मी शेगडीचीही पूजा करत आहे. आणि ताईंनो, तुम्हाला एक सांगायचे विसरले, आजचा व्हिडिओ हा माझा पहिला व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे काही बोलण्यात इकडं तिकडं झालं असेल तर माफ करा. आजपासून मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्यात सुरुवात करणार आहे.
आज मी पुरणाचा नैवेद्य करणार होते. अन्नपूर्णेची, सगळ्या देवदेवतांची मी रोजची जी पूजा असते ती मी केली होती, कारण नैवेद्य आपल्याला नंतर दाखवायचा होता. कारण वडाची पूजा करायला जायचं होतं. बायका निघणार होत्या 11:30 वाजता, कारण 11:55चा हा मुहूर्त होता. तर आम्हाला जायला अर्धा एक तास लागत होता आवरून सगळं करून म्हणलं तर. मग तोपर्यंत म्हणलं पुरणाचा स्वयंपाक करून घ्यावा थोडासा नैवेद्यापुरता. जे मी हे कुकर लावत आहे तोपर्यंत दुसरं काही कामं करणार होते. आता मी कुकर हे गॅसवर ठेवणार आहे आणि हरभऱ्याच्या डाळीला मी स्वच्छ 3 वेळेस धुतलं आहे. एक गिलासाच्या थोडं वरती मी घेतलं आहे, म्हणजेच 1.5 गिलास डाळ घेतलेली आहे मी पुरणाची. आणि हळद टाकण्याचं कारण म्हणजे आपल्या जे पुरणाला कलर खूप छान येतो. हळद आणि थोडंसं तेल टाकत आहे मी. आणि कुकर लावल्याच्या नंतर जोपर्यंत शिट्या होतात तोपर्यंत आपण जे वडाला आपल्या पूजेसाठी जे जे साहित्य लागणार आहे त्या साहित्याची मी तयारी करणार होते, कारण मी अगोदर काहीच तयारी केली नव्हती. कारण फर्स्ट दिवस असल्यामुळं हे व्हिडिओ करत करत खूप कामं लेट होत होती. आता टाईम झाला होता 10:30 आणि भात लावत होते थोडा मी, दिवसभर चालेल इतका आणि उद्यापुरता, कारण साहेब ड्युटीला गेले होते, जेवायला कोणीच नव्हतं आणि माझा पण उपवास होता. त्याच्यामुळं डाळ ही पूर्ण लावली, आपल्याला जेवढी लागते तेवढी, पण भात ते आहे ते थोडाच लावला होता. आणि जेवढा मी भात लावला होता ना ताईंनो, नैवेद्य झाकून पण एवढा भात आम्हाला रात्री पण पुरला होता. मी दुसरा भात लावायची मला म्हणजे काही गरज पडली नव्हती, कारण आमचे साहेब जे होते ते भात थोडा कमीच खातात. कुकरला सिट्या होत आहेत आणि मी पूजेची तयारी बाजूला करत होते, ते नाही दाखवलं मी. आणि आज मी वडाला जाऊन आल्याच्या नंतर सत्यनारायणाची पूजेची तयारी करून घेणार होते आणि दिवस उतरत्या टायमाला मी पोथी वाचून घेणार होते. जेवढं होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला ताईंनो. काही चुकलं असेल, काही इकडं तिकडं झालं असेल तर समजून घ्या ताई. यूट्यूबवर काम करण्याचा माझा हा फर्स्टच पहिलाच दिवस होता, त्याच्यामुळे थोडंसं इकडं तिकडं होत आहे. आणि आम्ही आता गॅस बंद करून घेतलेला आहे, कारण डाळ शिजली होती. निवदापुरता जेवढं लागेल तेवढं मी हे पीठ आहे ते मळून घेणार होते आणि भिजायला ठेवणार होते. जोपर्यंत हे जे डाळ शिजली होती ते गाळून पूर्ण आपल्याला शिजून घ्यावं लागते साखर टाकून, त्याच्यामुळं ते होईपर्यंत हे पीठ भिजेल असं म्हणून मी पीठ मळून घेतलं होतं.
आणि तेवढ्याच टायमामध्ये 10:30 झाले होते, तर दूध आलं होतं. दूध घेतलं मी. दूध हे 10 10:30पर्यंत येऊन जातं रोज. आता मी डाळ शिजलेली आहे बघा ताईनो छान. आणि हे जे आता आम्ही पुरणाची कढी म्हणतो, तो त्या कढीसाठी आम्ही जे पुरणाचं जे पाणी असतं ना ते काढून घेतलं आणि थोडंसं पुरण पण घेणार आहे नंतर मी, कारण आपली घट्ट कढी होत होती. आमच्याकडं पुरणाची कढीच म्हणतात, कोणी आमटी म्हणतं, कोणी काय कोणी काय म्हणतं. आता मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं अगोदर, कारण हे पुरण जे आहे ते चिटकणार नाही कढईला, त्याच्यामुळे. आता हे पूर्ण सगळं पुरण माझं गाळून झालं होतं, मी पुरण टाकून घेतलं कढईमध्ये. आता ते छान प्रकारे शिजून घेईन, कारण डिटेल व्हिडिओ मी नाही दिला, कारण सगळं काही शूट करत बसले होते पण होत नाही ना कारण हे पहिला दिवस असल्यामुळं काही समजतच नव्हतं काय घ्यावं काय नाही. जेवढं जमेल तेवढं घेण्याचा प्रयत्न केला मी. आणि 1.5 गिलासाच्या जवळजवळ होतं पूर्ण पुरण, तर 1 गिलास साखर टाकली मी. आता हे छान पद्धतीनं असं शिजून घेईन. आता पुरण शिजलेलं आहे ताई नो. आता मी छोट्या छोट्या पोळ्या बनवून घेणार आहे, कारण बाया निघणार होत्या. छोट्या पोळ्या बनवून घ्यावं म्हणलं, तेवढा टाईम नव्हता आणि स्वतःची तयारी पण करायची राहिली होती, साडी वगैरे टाकायची राहिली होती, मेकअप वगैरे राहिला होता, पूर्ण तयारी राहिली होती. त्याच्यामुळं पटकन ह्या पोळ्या टाकून घेऊन भात आणि ह्या पोळ्या नेणार होते. अशा छान प्रकारे आपल्या छोट्या पोळ्या <laughs> भाजून झाल्या. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपलं नैवेद्य रेडी झालं वडाचं. आणि ही जी क्लिप आहे त्यानं ही संध्याकाळची आहे, चुकून माझ्यानं मध्येच लागली गेली. हे वडाला गेल्यावर मी तिथं जे पूजा केली होती ते थोडासा व्हिडिओ घेतला मी. घरी आले, चेंज वगैरे केले, थोडा वेळ बसले होते. नंतर मग मी हे जे आपली कुंचम सेवा, महालक्ष्मीची सेवा ते असते, पुन्हा श्रीयंत्राला कुंकुमार्चन केले होते, ती सेवा करणार होते. आणि जी स्वामीची मूर्ती आणली होती अक्कलकोटून, तिचा अभिषेक पण करायचा होता मला, म्हणून मी सर्वात आधी दिवा लावून घेतला. आणि कधी कोणती पूजा करत असताना दिवा लावूनच सुरुवात करायची असते आणि गणेशाची पूजा करून सुरुवात करायची असते, म्हणून मी गणेशाला अभिषेक केला आणि गणेशाला प्रार्थना केली की हे गणेशा, हे विघ्नहर्ता, आज मी ज्या ज्या पौर्णिमेच्या सेवा करणार आहे त्या त्या सेवा माझ्या निर्विघ्नपणे पार पडू दे. आणि यूट्यूबचं पण मी काम आजपासून सुरुवात करणार आहे, तर हे पण काम माझं निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून अशी मी प्रार्थना केली. आणि गणेशाला मी इथं बसायला स्थान दिलं.
आणि गणेशाची चांगली विधिवत पूजा केली आणि स्वामीचा अभिषेक करायला मी सुरुवात केली होती. आणि त्यानं तुम्हाला सांगायचं म्हणलं ना, स्वामीचा अभिषेक आपण प्राणप्रतिष्ठा ज्या दिवशी करताना तेव्हा आपण अभिषेक करत असताना मी स्वामींना आईच्या रूपात पण सेवा करायची होती मला, म्हणून मी स्वामींना मी हळदी कुंकवाचं पण मी अभिषेक केला होता. आणि अभिषेक केल्याच्यानंतर पुरुषोत्तम आणि फलश्रुती हे असं सगळं वाचून घ्यायचं असतं, हे सेवा करायची असते. आणि सर्वात पहिले हे स्वामी स्तवन वाचायचं असतं, मग माळ जपायची असते, पुन्हा तारक मंत्र म्हणायचा असतो. ह्या सगळ्या सेवा मी केल्या होत्या. ह्या सगळ्या सेवा करायच्याच, कारण वारंवार आपल्याला हा सेवा म्हणजे होत नाहीत, होतात आपण चांगल्या शुभ कार्याच्या दिवशी आपण हे करतोच, पण प्राणप्रतिष्ठा दिवशी आपण आवर्जून करायच्या. प्राणप्रतिष्ठा ही रोज रोज होत नाही, एकाच दिवशी होत असते. त्याच्यामुळे आपण चांगल्या प्रकारे सगळ्या सेवा करून घ्यायच्या. आणि स्वामींना मी बोलत होते, हे स्वामी तुम्ही आज माझ्या घरी विराजमान होत आहात, सगळे दुःख दूर हो आणि माझ्या परिवारावर तुमचा आशीर्वाद कायम राहो. आणि स्वामी आले ना, स्वामीमुळंच हा व्हिडिओ माझा शूट होत आहे, कारण त्यांनीच मला आज्ञा दिली होती. मी त्यांना विचारले होते चिट्ट्या ठेवून की स्वामी मी हे काम करू शकते की नाही म्हणून, तर स्वामींना मला होकार दिला होता. त्याच्यामुळे मी ह्या कामाला सुरुवात करत आहे यूट्यूबच्या. आता मी कुंचमसाठी जे सेवा लागत होती ते मी आपले लक्ष्मीची मूर्ती होती माझ्याकडं, तिचा मी छान प्रकारे अभिषेक केलेला आहे. आणि आपल्या देवी आईला छान असा अभिषेक करून आणि हे पंचामृताने आधी हळदी कुंकवाने केला ताईंनो, मग पंचामृताने केला. आणि तुम्हाला पंचामृत ते सगळं असं तुम्हाला डिटेल जे जे व्हिडिओ पाहिजेत ताई तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला देत जाईन. आणि आपल्या देवी आईला छान असा मळवट भरून घेणार आहे. मळवट भरल्यावर आपली देवी आई बघा किती उठवून दिसते. आणि देवी आईला साज शिंगार केला. त्याच्यानंतर मी हे जे पाठीमागं दिसते ना ताई समई, त्या समईमध्ये मी तांदूळ ठेवून देवीला तिथं मी बसायला जागा दिलेली आहे. तिथे देवी आईला बसवणार आहे, कारण माझ्याकडे दुसरं काही सामान नव्हतं असं उंचावरलं, कारण पुढं मला कोंचम पूजायचं होतं, त्या कोंचममुळे देवी दिसणार नव्हती. आणि लगे हात मी जे सत्यनारायणची जे होती पूजा ते करत होते. ते कलशात पाणी घेतलं, त्या कलशामध्ये मी हळकुंड, पुन्हा नाणे 1 रुपयाचा, सगळं जे जे लागतं आपण ते विधिवत मी सगळं केलं, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार होता पहिल्याच दिवशी, त्याच्यामुळे थोडं सगळं फास्टमध्ये पुन्हा एडिटिंग करत हे सगळं इथपर्यंत आलेलं होतं.
आता इथे मी जे हळद कुंकू व्हायला आहे तिथं मी कुंचम पूजणार होते. इथं मी 10 रुपयाचे नाणे होते माझ्याकडे आणि जे कुंचमसोबत आले होते ते नाणे होते, ते मी तिथं पूजलेले आहेत. आणि हे कुंचम मी आता पुंजून घेणार आहे. कुंचमविषयी जरी माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा ताईंनो. मी छान प्रकारे कुंचम पुंजून घेतला आणि नामस्मरण करत राहायचं. कोणत्याही सेवा करत असताना नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देवी आई हा मंत्र म्हणत होते मी. त्याच्यानंतर कुंकुमार्चन केलं श्रीयंत्राला, अभिषेक करून मग कुंकुमार्चन केलं. ताईंनो, माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि इथेच मी व्हिडिओचा शेवट करते. श्री स्वामी समर्थ. बाय सगळ्यांना.